Pune, Bhor, Karad, Phaltan असा दीर्घ दौरा झाल्यावर आपली कपड्यांची लॉन्ड्री बॅग गच्च भरली होती. आता कपडे धुतले नाहीत तर दुसऱ्या दिवशीपासून बरमुड्यावर यायची चिन्ह दिसली आणि नेमक्या कपडे धुणाऱ्या मावशी पण सुट्टीवर होत्या. मग काय, लॉन्ड्री बॅग उचलून निघालो. गाडीच्या डिक्कीत बॅग टाकली आणि थेट पोहोचलो भिगवण रोडला ट्रू व्हॅल्यू शोरूम पलीकडे असलेल्या टंबल ड्रायमध्ये. यांच्याकडे कपडे प्रति कपडाऐवजी प्रति किलोच्या हिशोबाने धुवून दिले जातात. त्यामुळे आपल्या कपड्यांचं केलं गेल्या वजन केलं गेलं आणि त्याला नावाचे टॅग लावण्यात आले. तिथल्या दिदींकडून मी अजून माहिती घेतली तर मला समजलं की यांच्याकडे फक्त शर्ट पॅन्टच नाही तर बेडशीट, कंबल, चादर, गोधडी, प्रत्येक प्रकारच्या साड्या तसेच प्रत्येक प्रकारचे शूजही धुवून मिळतात. सोबत यांच्याकडे स्टीम आयर्न आणि ड्राय क्लिनिंगचीही सोय आहे आणि विशेष म्हणजे यांची होम डिलिव्हरी मोफत आहे. तिथून घरी आल्यावर मी पाहिलं की आपले शूज पण खराब झालेत आणि एक लिननचा शर्ट फक्त ड्राय क्लिनिंगला द्यायच्या आळसामुळे तसाच पडीक होता. तिथून थेट टंबल ड्रायमध्ये फोन केला आणि कपडे घ्यायला कोणाला तरी पाठवा म्हटलं. थोड्या वेळात त्यांचे दादा पिकअपसाठी आले आणि आपले शूज आणि शर्ट घेऊन गेले. पुढील एक दीड दिवसातच आपले सर्व कपडे धुवून, इस्त्री करून, शूज चकाचक होऊन एकदम मस्त पॅकिंगमध्ये घरी पोहोच झाले आणि मी बरमुड्यावर येता येता राहिलो. कपडे, चादर, ब्लँकेट, शूजचे वॉशिंग, इस्त्री करणे, ड्राय क्लीन यापैकी कोणत्याही सेवेसाठी नक्की भेट द्या भिगवण रोडच्या ट्रू व्हॅल्यू शोरूम जवळ असलेल्या टंबल ड्राय बारामती स्टोअरला. होम डिलिव्हरीसाठी यांचा कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. ऑनलाईन बुकिंगसाठी प्ले स्टोअर व ॲप स्टोअरवर यांचे ॲपही उपलब्ध आहेत. आणि अशाच भन्नाट स्पॉटसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.